सगळ्या शेती पिकाला खऱ्या अर्थानं माती मोल करून अंबानी आणि अदानीचं सरकार आणण्याचं काम ही पाप या सरकारनं केलेलं आहे. आणि तुम्हा आम्हाला यांचं गुलाम बनवण्याची ह्यांची जी खऱ्या अर्थानं भूमिका आहे, त्याच्या पुढे आता आपण वाकून चालणार नाही. त्यांना जशा तसं उत्तर स्वाभिमानानं द्यावं लागणार आहे. लोकांमध्ये खऱ्या अर्थानं उत्साह आहे, लोकांना खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला परिवर्तनाची आवश्यकता आहे. तुम्ही आम्ही परिवर्तनाच्या बाजूला ठामपणे उभा आहे. परंतु खऱ्या अर्थानं हे परिवर्तन मतपेटीच्या रूपानं झालं पाहिजे. आणि येत्या काळामध्ये प्रणितीताई सारख्या तरफदार महिला संसदेमध्ये गेल्या पाहिजे. विधान भवनामध्ये तुम्ही विधानसभेमध्ये ताईंची अनेक भाषणं करून बघा. खऱ्या अर्थानं ज्या तडफेनं, ज्या भरारीनं ताई बोलतात, सरकारवर हल्लाबोल करतात, अहो ताई इथं तिथं सुद्धा बोलत नाही, थेट मोदीजींवर हल्ला करायला मागं पुढे बघत नाही. मग खऱ्या अर्थानं जर अशी वाघीण आपल्याला मिळाली असेल तर संसदेमध्ये आपण पाठवायला काय हरकत आहे, लक्षात ठेवा. अब की बारी निर्भीड नारी हा आता निश्चय तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आदरणीय ताईच्या माध्यमातून भूमिपुत्र असलेली एक महिला आपल्याला मिळाली. मी गादेगाव मधून येतो, आपण बघता भूमिका आपल्या मतदारसंघामधलं गाव आहे विधानसभेच्या सगळ्यांच्या, तर आपण बघतो माझ्या गादेगावसाठी काही आपल्या शिंदे साहेबांनी स्वतः सब स्टेशन देऊन खऱ्या अर्थानं गावाला त्या पाच सहा गावाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज आम्ही बघतो किती दहा बारा गावं पाण्यावाचून होरपळलेली असताना इथले उमेदवार असू द्या किंवा लोकप्रतिनिधी असू द्या, साधा शेतकऱ्याला फोन घ्यायला तयार नाही. आणि वरनं अजून म्हणते आम्ही मोदी का परिवार. आणि कशाचा परिवार हे तर लोकांना लावायला लागली आपली सगळ्यांनी. परिवार काय ताट आहे द्यायला. मला तुम्हाला येण्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, आपल्या सर्वांना ही लढाई प्रणितीताईची एकटीची लढाई नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेनेची लढाई नाही, ही तुमच्या आमच्या सर्वांच्या स्वाभिमानाची लढाई आहे. ही बाबा जर पुन्हा आला तर पुन्हा निवडणूक होईल का नाही, पुन्हा बोटावर शाळा लागेल का नाही याची मला शंका वाटायला लागली. त्यामुळं आता बटन असं दाबा की खऱ्या अर्थानं आजची बार सोच्या आतच चारशे पार नाही, सोच्या आतच झालं पाहिजे. आणि मला तर वाटतंय महाराष्ट्रामध्ये एक आणखी सुद्धा जाईल का नाही सांगता येत नाही. महाराष्ट्रातली लोक स्वर्गीय भारत महाराजा भाषेत कार्य ती लोक ज्याला त्याला जशी तशी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही ती. आणि तुम्हाला मला निश्चितपणानं खात्री वाटते, मला या भागातून निश्चितपणे सांगतो, खऱ्या अर्थानं लाट जी आहे ती लाट काय असते हे येत्या काळामध्ये मतदानातून दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वजण खंबीरपणानं सोबतच आदरणीय उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण मिळून आणि प्रणितीताईंच्या उमेदवारीवर खऱ्या अर्थानं.
सर्वांनी मतदान रूपी मोहर लावून या भागातील खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी या उमेदवारीला पाठिंबा दर्शवून आदरणीय ताईंना प्रचंड अशा बहुमताने विजय करायचा आहे. आपला हात आहे, हात हा हात आहे तो कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा, श्रमजीवीचा आणि मोलमजुरी करणाऱ्या सर्वसामान्यांचा हात आहे. हा हात अदानी आणि अंबानीचा हात नाही, हा हात तुमचा आमचा सर्वांचा आहे. आणि खऱ्या अर्थाने या हातावर खऱ्या अर्थाने बटन दाबून तुम्ही आम्ही सर्वांनी ताईच्या माध्यमातून एक धडाडीचं नेतृत्व संसदेमध्ये पाठवावं असं आवाहन करून मी इथं थांबतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद रणजितजी बागल, आपण या ठिकाणी सर्वांच्या समोर संबोधित झालात. खरं तर भारतानांच्या भाषेत ही जनता कार्य आणि उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि अबकी बारी निर्भीड नारी आणि खरंच एक ताईमध्ये दमदारपणा आणि विरोधकांना धडा शिकवण्याची आज वेळ या ठिकाणी आहे. आणि यानंतर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर संबोधित होतील सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्मान्य श्री बजरंग संभाजी बागल यांना विनंती आहे. सध्या बागलांचे नंबर आहेत बोलण्यासाठी.
मंचकावर उपस्थित असणाऱ्या सोलापूर जिल्हा जिल्ह्याच्या अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे, आपल्या भारत नानाचे सुपुत्र या भागातले नेते भगीरथदादा भालके, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व अधि पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित कासेगाव येथील सर्व ग्रामस्थ, परिसरातील सर्व मतदार बंधूंनो, उद्याची इलेक्शन हे परिवर्तनाचे इलेक्शन आहे आणि माझ्या कासेगाव येथील बंधूंना विशेष सांगायचं आहे.